राज्यामध्ये पुन्हा अतिवृष्टीचे संकेत दिले आहेत. या जिल्ह्यांना धोका. सध्या खरीप पिकाची काढणीला सुरुवात झाली आहे आणि 20 सप्टेंबरपासून राज्यात पुन्हा एकदा अतिवृष्टीचे संकेत हवामान विभागाने दिले आहेत. राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टीचाही इशारा दिला आहे. या हवामान प्रणालीची वाटचाल ही मध्य प्रदेशच्या दिशेने आहे. याच्या प्रभावाने विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र आणि तेलंगणामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. काही ठिकाणी अतिवृष्टी होण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. तरी शेतकऱ्यांनी सतर्क राहावे असे हवामान तज्ज्ञांनी सांगितले आहे. भंडारा, नागपूर, अमरावती, गडचिरोली, चंद्रपूर, गोंदिया, वर्धा या जिल्ह्यात दिनांक 20 ते 30पर्यंत 30 मिलीमीटर पाऊस आहे. 30पासून 65 मिलीमीटर पावसाचा अंदाज म्हणजे जोरदार ते अतिवृष्टी होण्याची शक्यताही वर्तवली आहे. नांदेड, परभणी, हिंगोली, वाशिम, सोलापूर, धाराशिव, बीड, नगर, लातूर या जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. उर्वरित महाराष्ट्रात हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. विशेषतः मराठवाडा, विदर्भ आणि नगर, सोलापूर या जिल्ह्यात पावसाचा इशारा देण्यात आला आहे.